I M एचे माजी अध्यक्ष तसेच अरुणोदय इंग्लिश स्कूलचे संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर वसंत लुंगे यांचा वाढदिवस अनेक ठिकाणी मोठ्या उल्हासात साजरा करण्यात आला. अरुणोदय स्कूलचे शिक्षकांनी सुद्धा डॉक्टर लुंगे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तर दुसरीकडे पीडीएमसी रुग्णालयात सुद्धा केक कापून डॉक्टर लुंगे यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. व्हीएमव्ही गुड मॉर्निंग क्लबच्या वतीने डॉक्टर वसंत लुंगे यांना श्रीफळ शाल देऊन त्यांचा सुद्धा सन्मान करण्यात आला.
व्हीएमव्ही परिसरातील अरुणोदय इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथे अरूणोदय_शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वसंत लुंगे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेची तयारी कशी करावी, मोबाईलपासून कसे दूर राहता येईल आणि त्यांचा कमीत कमी वापर कसा करता येईल याकरिता डॉक्टर वसंत लुंगे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यासोबतच डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय येथे प्राध्यापक पदावर कार्यरत असलेले डॉक्टर वसंत लुंगे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त लावलेल्या आंब्याच्या झाडाचा वाढदिवस सुद्धा केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी पीडीएमसी अधिष्ठाता डॉक्टर अनिल देशमुख यांच्या अध्यक्षतेत मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. तर तिसरीकडे amravati शहरातील व्हीएमव्ही परिसरात गुड मॉर्निंग क्लब वतीने सुद्धा डॉक्टर वसंत लुंगे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला.
बोलू नका.
डॉक्टर साहब को जाना है.
बोल.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, पंजाबराव देशमुख यांच्या पावन स्मृतीला सर्वप्रथम मी अभिवादन करतो, कारण की माझा वाढदिवस आहे आणि अशा भूमीत मी जन्माला आलो, माझं मी सौभाग्य समजतो. आणि याच विचाराने ह्या गुड मॉर्निंग जो क्लब आहे आणि गुड मॉर्निंग जो हा ग्रुप आहे व्हीएमव्ही परिसरातील, हा एक सर्व जाती धर्म पंथ सगळ्यांनी असा एक तयार झालेला ग्रुप आहे. आणि बऱ्याच वेळेला या माध्यमातून इतके चांगले कामं होत असतात, समाजकार्य होत असतात, कोणाच्या अडीअडचणी दूर होत असतात. ट्री प्लांटेशन जर बघायचं झालं amravati शहरा शहरा शहरवासियांना तर व्ही एम व्हीच्या परिसरात यावं आणि गुड मॉर्निंग क्लबच्या गुड मॉर्निंग ग्रुपच्या ज्या सदस्यांनी ते केलेलं आहे आणि विविध प्रकारचं ते बघायसारखं आहे आणि मन भारावून जातं. आणि हा ग्रुप असाच उत्तरोत्तर वाढत राहो आणि त्यांच्या शुभेच्छा मला सगळ्यांना मिळत राहो, एवढीच मी या दिवशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय maharashtra. बोलना बोलायचं आहे कोणाला?
डॉक्टर लुंगे यांना शाल श्रीफळ देऊन गौरविण्यात आले. सर्व मित्रमंडळ उपस्थित व डॉक्टर वसंत लुंगे यांच्या हस्ते केक कापून त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर वसंतजी लुंगे सर यांची साठावा वर्ष पूर्ण करून त्यांनी एकसष्टीत पदार्पण केलेलं आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्व मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित झालेला आहोत. ते गेल्या तीस वर्षापासून अरुणोदय शिक्षण संस्थेच्या माध्यमातून परिसरातील गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणासारखं पवित्र कार्य करून त्यांना पुढे नेण्याचं काम करीत आहेत. खऱ्या अर्थानं त्यांचा जर परिसर पाहिला तर अत्यंत झोपडपट्टी आणि मागासवर्गीयांचा परिसर आहे आणि अशाही परिसरातून काही चांगले हिरे त्यांनी आपल्या कठोर परिश्रमातून पुढे नेलेले आहेत आणि कृषक भारत कृषक समाजाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी फार मोठं कार्य ते करत आहे. नुकतीच त्यांची I am एच्या उपाध्यक्षपदी नियुक्त सहसचिवपदी नियुक्ती झालेली आहे.
सचिव ऑल इंडिया.
तर अशा प्रकारे एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. त्यांना भविष्यामध्ये आरोग्य आणि त्यांची भरभराट हो अशी आपल्या सर्व गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.